A romantic love story bhag seven. आज पहिल्यांदा रीताला डेटवर नेणार असल्यामुळे तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यावं घ्यायला हवं होतं. आजपर्यंत त्याने टीनासाठी बऱ्याचदा गिफ्ट घेतलं होतं. टीनाला सर्व ब्रँडेड आणि एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आवडायचे. दर आठवड्याला ते डेटवर जायचे आणि दरवेळेस तो तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचा. पण रीता थोडी वेगळी होती. अजून तरी त्याला तिच्या स्वभावाचा अंदाज नव्हता, त्यामुळे तिच्यासाठी काय घ्यावं हे त्याला समजत नव्हतं. त्याने पटापट स्वतःचं आवरलं आणि बाहेर निघून आला. थोड्या वेळात तो मॉलजवळ पोहोचला. गाडी पार्क करून तो वाट बघत थांबला होता. ओम, मागून आवाज आला, thank you तुम्ही आलात, मी तुमचीच वाट बघत होतो. ओम सुटकेचा श्वास घेत म्हणाला. झाली सगळी तयारी? ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे, फक्त गिफ्ट काय घ्यायचं हे समजत नाही. रिंग तर एंगेजमेंटला घेणारच आहे. प्लीज मला गिफ्ट घेण्यामध्ये हेल्प कर ना दिया, ओम म्हणाला. वंश सांगतो की त्या खूप सिंपल आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की त्या कायम यूज करू शकतील असं काहीतरी घ्यावं, दिया म्हणाली. हो, पण आपण आत जाऊन बघूया का? ओम म्हणाला. हो जाऊया. तिघेही आत निघून गेले. ओमचा कॉल आल्यानंतर रीता घरून निघणार होती. ईशा रीताला तयार करत होती. रीता मात्र अजूनही विचारात हरवली होती. ओम तिला आवडत होता, पण त्याचं वागणं तिला कन्फ्यूज करत होतं. लग्न ठरल्यानंतर ते दोघे दोन वेळा भेटले होते. त्या दोन्ही वेळेस त्या दोघांमध्ये वाद झाले होते. लग्ना अगोदर जी एक्साइटमेंट, जे बोलणं असतं तसं बोलणं त्या दोघांमध्ये सुरू देखील झालं नव्हतं. किती आणि कोणकोणत्या गोष्टी मिसिंग होत्या त्यांच्या नात्यात, अगदी मोबाईल नंबरपासून ते रोजच्या बोलण्यापर्यंत सगळं काही. दीदी, सगळं ठीक आहे ना? तू इतकी नर्वस का आहेस? ईशा काळजीने म्हणाली. हो ग, सगळं ठीक आहे. मी फर्स्ट टाईम डेटवर जाते त्यामुळे, रीता बोलायचं म्हणून बोलली. दीदी, तुला माहीत आहे तुला ना खोटं बोलता येत नाही, ईशा रीताच्या समोर बसत म्हणाली. तुला काही त्रास होतोय का दीदी? तुला जिजू पसंत तर आहेत ना? हो. तर मग का विचार करतेस दीदी? तुला सतत वाटत असतं ना की तू खूप सिंपल आहेस, त्यामुळे तुला कोणी पसंत करत नाही. पण तसं नाहीये दीदी, उलट तू खूप सोबर आहेस, त्यामुळे तुला पसंत केलं जातं. तू खूप सुंदर दिसतेस दीदी, त्यामुळे कोणताही गैरसमज मनात बाळगू नकोस आणि आयुष्यातील हे क्षण भरभरून जग. मला माहीत आहे मी तुझ्यापेक्षा लहान आहे, पण या सगळ्या बाबतीत ना माझी दीदी थोडी कच्ची आहे, त्यामुळे मला तिला सांगावं लागतं.
तू हे सगळे क्षण एन्जॉय कर दीदी, ईशा हसत म्हणाली. मला माहीत नव्हतं माझी ईशा इतकी मोठी झाली आहे ते, रीता हसत म्हणाली. चल आपण नंतर गप्पा मारू, आधी तुझं राहिलेलं आवरून घेऊ, नाहीतर तुला आणखी लेट होईल. ईशा लवकर लवकर रीताचं आवरू लागली. रीतासाठी गिफ्ट घेऊन झाल्यावर ओम मॉलमधून बाहेर पडला. त्याला खूप नर्वस वाटत होतं. त्याने एवढं सगळं केलेलं मेस होणार नाही ना याची काळजी वाटत होती. आतापर्यंत तो टीनासाठी हे सगळं करत होता, पण आता तो जे करत होता ते का करत होता याचं उत्तर त्याला मिळत नव्हतं. Om, are you okay? I am not okay Vansh. मला कळत नाहीये मी जे काही करतो आहे ते बरोबर आहे की चूक. मला रीताला फसवायचं नाही, पण तू जे करतोस ते बरोबर आहे. कदाचित तुला आता हे पटत नसेल, पण एक दिवस नक्की पटेल, वंश म्हणाला. Vansh is right Om. Rita is best for you, just go with flow, Tiya त्याला समजावत म्हणाली. Thanks, ओम म्हणाला. तू निघ आता, उगाच उशीर व्हायला नको, वंश म्हणाला. हो. ओमने त्या दोघांचा निरोप घेतला आणि तो हॉटेलमध्ये यायला निघाला. निघताना त्याने रीताला कॉल केला होता. तो निघाल्यानंतर पाच मिनिटात तीही निघाली. थोड्या वेळात ती त्याने सांगितलेल्या ठिकाणी पोहोचली. तिने स्वतःला नॉर्मल केलं आणि आत जाऊ लागली. तिने रिसेप्शनवर चौकशी केली तसं त्यांनी तिला लॉनवर जायचा रस्ता दाखवला. ती स्वतःला सावरत त्या दिशेने जाऊ लागली. ओम तिची वाट बघत तिथे थांबून होता. त्याच्या मनात एक अजीबशी बेचैनी दाटून आली होती. तिच्या परफ्यूमचा सुगंध हवेत दरवळला तसा तो मागे वळला. मागे वळताच तो क्षणभर तिच्याकडे बघतच राहिला. तिने नी लेंथ वन पीस घातला होता. त्यावर मॅचिंग डायमंड वॉच, दुसऱ्या हातात डायमंड ब्रेसलेट जे ती नेहमी घालायची, कानात नाजूकशे टॉप, मोकळे सोडलेले केस, चेहऱ्यावर हलकासा मेकअप आणि ओठांवर पिंक लिपस्टिक. खूपच सुंदर दिसत होती ती. तिने नजर वर करून एकदा त्याच्याकडे बघितलं. त्याने व्हाईट कलरचा शर्ट घातला होता. शर्टचे स्लीव्ज कोपऱ्यापर्यंत फोल्ड केले होते. शर्टची वरची दोन बटणं ओपन होती, ज्यातून त्याची भारदस्त छाती दिसत होती. गळ्यात असणारी गोल्डची चेन त्याचा लुक आणखीनच वाढवत होती आणि हातात असणारी वॉच अगदी परफेक्ट लुक होता त्याचा. दोघेही एकमेकांकडे एकटक बघत होते. हाय. रीताने स्वतःची नजर वळवून घेतली आणि त्याला ग्रीट केलं. हाय, बस ना. त्याने चेअर थोडी मागे ओढली तसं ती त्यावर बसली. आजपर्यंतच्या आयुष्यात पहिल्यांदा तिच्यासाठी कोणीतरी असं केलं होतं.
तो तिच्यासमोर बसला आणि त्याने वेटरला आवाज दिला. त्याने वेटरला सगळं व्यवस्थित सांगितलं. तसं वेटरने हो मध्ये मान डोलावली आणि निघून गेला. रीता आजूबाजूचं डेकोरेशन बघण्यात गुंग झाली होती. एका मोठ्या झाडाखाली दोघांसाठी बसण्याची अरेंजमेंट करण्यात आली होती. झाडाला लाईट्सचं डेकोरेशन करण्यात आलं होतं. आजूबाजूंनी हार्ट शेप बलून सोडण्यात आले होते. टेबल गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवण्यात आला होता. आवडलं? तिला निरीक्षण करताना बघून त्याने विचारलं. हो, तिने हुंकार भरला. मनात मात्र शब्दांची जुळवाजुळव सुरू होती. ओम, मला तुमच्यासोबत थोडं बोलायचं होतं. बोलतानाही तिला खूप नर्वस फील होत होतं. त्याला लग्नाला नकार देणं तिला खूप जीवावर आलं होतं. खरं तर आज त्याला बघितलं तेव्हापासून त्याच्यावरून नजर हटवू नये असं तिला वाटत होतं. तिच्या स्वप्नातील प्रिन्स चार्मिंग जसा होता ओमही अगदी तसाच होता. ती फार मुश्किलपणे त्याच्याकडे बघणं टाळत होती. तिला त्याच्यात हरवून जायचं नव्हतं. काय बोलायचं आहे तुला? इतकी सुंदर तयार होऊन आलीस ते काय मला नकार देण्यासाठी? तो तिच्या मनातील विचार ओळखत म्हणाला. ओम. तिला मात्र काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. त्याने त्याची चेअर तिच्या चेअरजवळ सरकवली आणि तिचा हात हातात घेतला. तसं ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघू लागली. तिचे हात थंड पडले होते. त्यात त्याचा स्पर्श तिच्या अंगावर रोमांच फुलवून गेला. आपण आपल्या नात्याला थोडा वेळ देऊया ना? I know आपल्यात थोडे गैरसमज झालेत, पण आपण ते सॉल्व्ह करू शकतो. अरेंज मॅरेज आहे आपलं. ॲडजस्टमेंटला आणि समजून घ्यायला थोडा वेळ तर जाणारच ना? तो तिला कन्व्हिन्स करत म्हणाला. मी असं म्हणत नाहीये की आपले विचार लगेच जुळतील, पण मला मात्र जबरदस्तीचं नातं नको. मला विनाकारण आयुष्यात कॉम्प्लिकेशन्स नकोय. साधं सरळ आयुष्य जगायचं आहे मला. रीता म्हणाली. जगूया ना आपण साधं सरळ आयुष्य, पण तू थोडा वेळ तर दे मला. मला सवय नाहीये असं विचार करून बोलण्याची. तुझ्या स्वभावाप्रमाणे हळूहळू ॲडजस्ट होईल मी. ओम म्हणाला. हो, पण रीता, हे सगळं बाजूला ठेवून आपण आपल्याबद्दल बोलूया का? पहिल्यांदा डेटवर आलोय आपण. मनात बाकीचे विचार आणण्यापेक्षा एकमेकांवर फोकस करूया. तो तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघत म्हणाला. तो पहिल्यांदा तिला इतक्या जवळून बघत होता. भलेही ती दिसायला जास्त गोरी नव्हती, पण कमालीची रेखीव होती. त्या तिने घातलेला ड्रेस तिला खूप छान दिसत होता. ओमची नजर तिच्या पापण्यांमध्ये गुंतली होती. इतकी शांत, संयमी, मर्यादित राहणारी पण तितकीच हुशार आणि बुद्धिमान मुलगी तो आज पहिल्यांदाच अनुभवत होता. त्याच्या ज्या कोणी मैत्रिणी होत्या त्या अगदी एव्हरेज होत्या, फार काही हुशार नव्हत्या. टीना तर अगदी त्याच्यामुळेच पास होत आली होती. पण रीता मात्र वेगळी होती आणि तिचं हे वेगळेपण सतत उठून दिसत होतं. ओम, मला तुमच्यासोबत बोलताना खूप अवघडल्यासारखं वाटतंय. I mean, तिला स्पष्ट बोलता येत नव्हतं. उगाच तिच्या जीवाची घालमेल होत होती. बाकी सगळ्या गोष्टीत इतकी परफेक्ट असणारी, निडरपणे आपलं मत मांडणारी ती आता खूप ऑकवर्ड फील करून घेत होती. हा ऑकवर्डनेसच दूर करायचा आहे ना आपल्याला? Try to understand Rita. आपण एकमेकांशी बोलल्याशिवाय एकमेकांसोबत कम्फर्टेबल होणार नाही, तो तिला समजावत म्हणाला. तिला समजवता समजवता तो स्वतःलाही समजवत होता. रीतासोबत आयुष्य काढणं तेवढं सोपं नसणार हे त्याला माहीत होतं. पण हे जमणार होतं का त्याला? ती शांत नदीसारखी तर तो मात्र खवळलेल्या समुद्रासारखा. ती खूप विचारी आणि त्याला आवड बिनधास्त वागण्याची. ती हुशार आणि तितकीच जबाबदार वागणारी तर त्याला आवड अवखळ व्यक्तिमत्वाची. मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे, प्लीज डोळे बंद कर ना, तो तिच्या डोळ्यांवर हात ठेवत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने तिच्या हृदयाची धडधड आपोआप वाढू लागली. डोळ्यांवर हात ठेवताना त्याच्या अंगठ्याचा स्पर्श तिच्या ओठांना झाला तसं तिच्या शरीरातून एक लखलखीत वीज वाहून गेल्याचा भास झाला. तिने डोळे गच्च मिटून घेतले होते. हा क्षण तिला हवा हवासाही वाटत होता आणि याची भीतीही वाटत होती. तिचं शरीर अगदी थंड पडलं होतं. इतक्यात त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या मानेवर झाला. त्याने तिच्या पाठीवर रेंगाळणारे केस अलगद एका खांद्यावरून पुढे घेतले आणि हूक लावलं. ती त्याच्या स्पर्शात पूर्ण हरवली होती. लुकिंग ब्युटिफुल, तो हळूवार तिच्या कानात म्हणाला. ती इतकी बावरली होती की डोळे उघडून बघायला देखील तयार नव्हती. खरंच खूप सुंदर दिसतेस, ओम म्हणाला. तिने अलगद डोळे उघडले. ओमने तिला गळ्याकडे बघण्याचा इशारा केला. तिने मान खाली करून बघितलं तर तिच्या गळ्यात डायमंड प्लस गोल्डचं सुरेख पेंडंट होतं. तिच्या नाजूक गळ्यावर ते खूप उठून दिसत होतं. ओम, हे हे खूप महाग आहे. अजूनही आपलं लग्न झालेलं नाहीये. प्लीज मला हे. झालं नाही तर लवकरच होईल. आपल्या फर्स्ट डेटची मेमरी आहे ही, ओम म्हणाला. मला सवय नाहीये ओम, प्लीज समजून घ्या ना, रीता म्हणाली. सवय नाहीये तर मग सवय करून घे, तो तिच्याकडे बघत म्हणाला. ओम तिच्याकडे एकटक बघत होता. कितीही नाही म्हटलं तरी मन सतत रीता आणि टीनामध्ये कम्पेअर करत होतं. या जागी जर टीना असती तर ती किती खुश झाली असती. तिने तर खुश होऊन त्याला मिठी मारली असती. पण समोर टीना नाही तर रीता होती. स्वतःला मर्यादेत बांधून घेणारी, आपल्या मर्यादा ओळखणारी, एक टिपिकल मॅरेज मटेरियल मुलगी. ओम, मी तुमच्यासाठी काहीच नाही आणलंय. असं असताना तुमच्याकडून इतकं महाग गिफ्ट घेणं मला नाही पटत. तू फक्त लग्नाला होकार दे, दुसरं कुठलंही गिफ्ट नको मला. तो तिच्या नजरेत बघत म्हणाला. तिच्या नजरेची चलबिचल अजूनही तशीच होती. खूपच भामडी आहेस तू रीता. मला कळत नाहीये या लग्नाचा अट्टहास मी का करतोय. टीनाला घाबरून की मनापासून? तुझ्यासारखी मुलगी लाईफ पार्टनर म्हणून मिळणं साधी गोष्ट नाही. पण तरीही तू माझ्या टाईपची नाहीस. मला बिनधास्त राहणाऱ्या मुली आवडतात. तू खूप विचार करणारी आहेस. तरी देखील तुझ्यासोबत लग्न करावं वाटतंय मला. पण का ते मलाच कळत नाही. आयुष्यात पहिल्यांदाच मी इतका कन्फ्यूज आहे. तो स्वतःशीच विचार करत म्हणाला. तुम्हाला नको आहे ना हे लग्न, तर मग का हट्ट करताय? मला तुमच्या वागण्यावरून जाणवतं ते. तुम्हाला जर कोणी फोर्स करत असेल तर मला सांगा. रीता स्पष्ट म्हणाली. कसं सांगू तुला? तुला जर खरं काय ते समजलं तर तू या लग्नाला तयार होणार नाही. आधी मी टीनासाठी या लग्नाला हो म्हणालो होतो, आता भीतीने म्हणतोय. पण तू हवी आहेस मला. टीनाने जरी हे लग्न मोडायला सांगितलं असलं तरी मी नाही मोडणार. मी माझ्याकडून हे लग्न निभावण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. थोडं जड जाईल पण निभावेल मी हे लग्न. तो निराधाराने म्हणाला. मला कुणीही जबरदस्ती करत नाहीये. तू हे मनातून काढून टाक ना. पंधरा दिवसांनी आपलं लग्न आहे. तू असं कन्फ्यूज राहून लग्न एन्जॉय करणार आहेस का? तुला माझ्यासोबत लग्न करायचं नाहीये का? तुला जर मी पसंत नसेल तर तसं सांग, मी तुला फोर्स नाही करणार. तो स्पष्ट म्हणाला. असं नाहीये, रीता म्हणाली. तर मग थांबव थांबव ना हा विषय इथेच. परत हा विषय मला आपल्या दोघांमध्ये नकोय. आजपासून आपण फक्त आपल्या लग्नावर आणि आपल्या नात्यावर बोलूया. तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. तिने देखील हो मध्ये मान हलवली. माझ्यासोबत छोटासा डान्स करणार? तो तिच्या समोर हात करत म्हणाला. तिनेही थरथरत त्याच्या हातात हात दिला. थोडीशी मोकळी झाली होती ती. त्याने इशारा केला तसं सॉफ्ट म्युझिक सुरू झालं. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. त्याच्या स्पर्शाने ती मोहरली. कमरेत रुतणारी त्याची बोटं, त्याच्या परफ्यूमचा सुगंध, त्याचा लूक, सगळं काही तिला त्याच्याकडे खेचत होतं. मनात एक अनामिक हुरहुर दाटून आली होती. नकळत तिचे गाल लाल झाले. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. तिच्या चेहऱ्यावर अचानक होणारे हे छोटे छोटे बदल त्याला सगळं काही सांगत होते.
त्याने तिचे हात हातात घेऊन त्याच्या गळ्यात गुंफले. तसं ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघू लागली. तिचे ते क्यूट एक्सप्रेशन बघून त्याला हसू आलं. आयुष्यात पहिल्यांदाच ती असं काहीतरी अनुभवत होती हे नक्कीच. त्याने तिला जवळ घेतल्याने तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तिची नजर आपोआप खाली झुकली. तो फक्त तिच्याकडे एकटक बघत होता. माझ्या आयुष्यात अशी मुलगी येणार आहे जिच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त मीच असणार आहे. तिच्या आयुष्यात होणारा पहिला स्पर्श माझा असणार आहे. पहिली धडधड, पहिलं लाजणं, सगळं काही माझ्यासाठी असणार आहे. पण खरंच मी तिचं प्रेम डिझर्व करतो का? म्युझिकचा आवाज थांबला तसं ती त्याच्यापासून दूर झाली. त्याने तिला स्वतःसमोर बसवलं. त्याने इशारा केला तसं वेटरने डिनर सर्व केलं. जेवण वगैरे आवरेपर्यंत थोडा वेळ गेला. जेवण आवरून दोघेही बाहेर आले. ओम हॉटेलच्या मॅनेजरसोबत बोलत होता. रीता बाहेर गाडीजवळ निघून आली. मॅनेजरसोबत बोलून झालं तसं तो पार्किंग एरियात यायला निघाला. तो लिफ्टमधून बाहेर पडला इतक्यात त्याचा हात धरून त्याला भिंतीवर ढकलण्यात आलं. अचानक हे सगळं घडल्याने तो दचकला. त्याचं समोर लक्ष गेलं तसं त्याचे डोळे विस्फारले. टीना, मूर्ख आहेस का तू? तू इकडे काय करतेस? त्याने स्वतःला सावरत विचारलं. डिस्टर्ब केल्यामुळे राग आला तुला? ती त्याच्या गालावरून बोट फिरवत म्हणाली. मला जाऊ दे. No, you are looking handsome Om. ती त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. मूर्खासारखं वागणं बंद कर. तो तिला दूर करत म्हणाला. आधी तर तुला हे सगळं आवडायचं, मग आता काय झालं? टीना चिडत म्हणाली. हा प्रश्न तू नाही विचारायचा मला. हा प्रश्न विचारण्याचा काही संबंध नाही तुझा. होतं ना तुझ्या मनासारखं, मग तर गप्प राहायचं. तू इतकी विचित्र वागायला लागली आहेस की दुसऱ्यांच्या जीवाची किंमत ही शून्य झाली आहे तुझ्यासाठी. पण मी का तुला हे सगळं सांगतोय? मला लेट होत आहे, निघतो मी, ओम म्हणाला. ओम. टीनाने चिडून त्याची कॉलर धरली आणि त्याला जवळ ओढलं. ती त्याच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात त्याने तिचा हात पकडून तिला दूर ढकललं. अजिबात असं काही करायचं नाही. तू माझ्यावरचा हक्क गमावून बसली आहेस टीना. यानंतर कधीही माझ्याजवळ येऊ नकोस. तू मला आणखी ओळखलं नाहीस यासाठी मी तुझ्या जवळ येत नव्हतो टीना. प्रेम होतं माझं तुझ्यावर. तुझ्याशी लग्न करून तुझ्यासोबत आयुष्य का काढायचं होतं मला, त्यामुळे मी तुझ्या जवळ येत होतो. असो, ते सगळं तू नाही समजणार. मला घरी निघायचं, आई वाट बघत असते माझी. Good night. तो तिला बजावत तिथून निघून गेला. रीता गाडीजवळ त्याची वाट बघत उभी होती. तिचं एक दोन वेळा घड्याळात बघून झालं होतं. सॉरी, थोडा लेट झालं.
तो दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. It's okay. निघूया का आपण? रीता म्हणाली. हो. त्याने तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. ती आत बसली तसं तोही ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. दोघेही घरी जाण्यासाठी निघाले. घरी आल्यानंतर रीता बराच वेळ आरशासमोर बसून होती. तिचा हात सारखा गळ्यातील पेंडंटकडे जात होता. हार्ट शेपचं सुरेख नाजूक पेंडंट तिच्या गळ्यात एकदम छान दिसत होतं. ओमचा शब्द निशब्द कितीतरी वेळा मनात घोकून झाला होता. त्याचा स्पर्श अजूनही तिच्या शरीरावर रेंगाळत होता. रीता, कसला विचार करतेस? दिवसेंदिवस तुमचं नातं एक एक पायरी चढून वर जातंय. तू जर अजूनही त्याच विचारात अडकलीस तर कसं कसा न्याय देशील या लग्नाला? ओम सतत तुझी मनधरणी करत आहेत, तरीही तू आणखी तिथेच अडकून आहेस. टीना, खरंच टीना आणि त्यांचं काही नातं असेल का? ओमच्या घरचे मला एकदम फ्री वाटले. ओमला टीना आवडत असती तर त्यांनी नक्कीच लग्नाला होकार दिला असता. तर मग नक्की प्रॉब्लेम काय आहे? रीता स्वतःशीच विचार करत होती. कुणासोबत बोलू या विषयावर काहीच कळत नाही. जर खरंच त्यांच्यात काही नसेल तर विनाकारण विषय वाढवल्यासारखं होईल. ओम खूप हर्ट होतील. टी टीना, वंश वगैरे यांचा हा जुना ग्रुप आहे. वंश पण मला म्हणाला की त्याची देखील इच्छा आहे की मी ओमसोबत लग्न करावं. काय करू मी? एकदा का हॉल फिक्स झाला, लग्नाची पत्रिका छापून झाली की सगळं काही अवघड होऊन बसेल. सगळ्यांना खूप मनस्ताप होईल. त्यामुळे मला आजच काय त्या निर्णयावर यावं लागेल. कैलासदासोबत बोलून घेऊ का? बोलते त्याच्यासोबत. शेवटी तिने तिच्या भावाला कॉल करण्याचा निर्णय घेतला. तिने कैलासला कॉल केला. त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो दादा. हॅलो रीता, झोपली नाहीस का तू? ओ, मी विसरलोस. तू तुझ्या होणाऱ्या राजकुमारसोबत बोलत बसली असशील. कैलास तिला चिडवत म्हणाला. दादा, काहीही असतं तुझं. ओमच्या नावाने तिच्या गालावर ब्लश चढला होता. बरं, मला हे सांग, एवढ्या रात्री तू कॉल का केलास? घरी सगळं काही ठीक तर आहे ना? तो काळजीने म्हणाला. हो, सगळं ठीक आहे दादा, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. रीता म्हणाली. हो, बोल ना. रीताने तिला जे काही वाटत होतं ते सगळं कैलासच्या कानावर घातलं. तो शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. तिचं बोलणं ऐकून तो गंभीर झाला. रीता, मला सांग, टीना फक्त ओमसोबत असं वागते की इन जनरल तिचं वागणं तसं आहे? दाने प्रश्न केला. ॲक्च्युली ती तशी फ्रँक आहे. त्यात ती खूप सुंदर दिसत असल्याने तिला त्याचा गर्व देखील आहे. ती सतत जेंट्सच्या जवळजवळ करत असते, पण तो तिचा स्वभाव असावा असं मला वाटतं.